साधारण 5 वर्षानंतर अचानक मुलाला आणि सुनेला दरवाजात पाहून रेखाताई गुपचूप आपल्या खोलीमध्ये निघून गेल्या. त्यांच्या चेहऱ्यावर मुलगा आणि सून आल्याचा आनंद अजिबात नव्हता. जेव्हा रेखाताई त्यांच्या खोलीमध्ये निघून गेल्या तेव्हा दरवाजात उभी असलेली त्यांची सून नेहा तिच्या नवऱ्याला अजितला म्हणाली, पाहिलेस ना तुझ्या आईला? 5 वर्षानंतर मुलगा आणि सून आलेले पाहून त्यांच्या चेहऱ्यावर जरासुद्धा आनंद दिसत नाही. मी म्हणत होते ना, तुझे आई-वडील तुझ्यावर नाही तर ते फक्त त्यांच्या मुलीवर प्रेम करतात. असे बोलून नेहाने अजितला त्याच्या आईविरुद्ध भडकवले. बायकोचे बोलणे ऐकून अजित चिडला. त्याने त्याच्या हातातील बॅग सोफ्यावर फेकली आणि आईच्या खोलीमध्ये गेला. तिथे रेखाताई आपल्या पतीच्या माधवरावांच्या पायाला मालिश करत होत्या. आईने त्याच्याकडे दुर्लक्ष केले हे त्याला सहन झाले नाही. त्याला असे वाटत होते की 5 वर्षानंतर त्याला अचानक घरी आलेले पाहून त्याच्या आईला आनंद होईल, ती त्याला आनंदाने मिठी मारेल. पण इथे तर आईने त्याला पाहून न पाहिल्यासारखे केले होते. तो रेखाताईंच्या खोलीत आल्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याच्याकडे पाहिले, पण ते काहीही बोलले नाहीत. तेव्हा अजित मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, आईप्रमाणे तुम्हालाही मला पाहून लाज वाटत आहे का? म्हणून माझ्याकडे पाहून तुम्ही सुद्धा मान दुसरीकडे वळवली. मी 5 वर्षांनी घरी आलो याचे तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? अजित माधवरावांना हे सर्व रागाने बोलत होता, पण माधवराव छताकडे एकटक पाहत होते. हे पाहून अजितचा राग आणखी वाढला. तेवढ्यात पाठीमागून नेहा आली आणि सासूसासऱ्यांचे असे वागणे पाहून चिडून म्हणाली, पाहिलेस का अजित, हे डोळ्यांनी आंधळे आहेत आणि कानांनी बहिरे आहेत. पाहून न पाहिल्यासारखे आणि ऐकून न ऐकल्यासारखे करतात. आईंपेक्षा जास्त नाटकी तर तुझे बाबा निघाले. बघ कसे गुपचूप छताकडे पाहत आहेत. नेहाला हे एक काम मात्र व्यवस्थित जमत होते, ते म्हणजे ती सतत अजितला त्याच्या आईवडिलांविरुद्ध भडकवत होती. आईवडिलांचे असे वागणे अजितला सहन झाले नाही आणि त्याने बाजूच्या टेबलवरील काचेचा ग्लास उचलून जमिनीवर फेकून दिला. हे त्याने मुद्दाम आईवडिलांनी त्याच्याकडे लक्ष द्यावे म्हणून केले होते. पण माधवरावांनी त्याच्याकडे जराही पाहिले नाही. पण रेखाताई अत्यंत शांत आवाजात अजितला म्हणाल्या, अजित, इथे नाटक करू नकोस. तू गुपचूप इथून निघून जा. एकतर तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. अजित म्हणाला, हो हो आई, मला ठाऊक आहे. आता बाबांची तब्येत बिघडेल आणि अर्ध्या एक तासाने तुझी देखील तब्येत बिघडेल, कारण आता मी आलो आहे ना. हे बघ अजित, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही. तुझी फालतू बडबड बंद कर. अजित म्हणाला, आई, मी फालतू बडबड करतोय? तुला काय वाटते, माझ्याकडे एवढा वेळ आहे म्हणून मी इथे फालतूची बडबड करायला आलो आहे? मी इथे माझे काम करायला आलो आहे. रेखाताईंनी विचारले, सांग, कोणते काम?
मध्येच नेहा म्हणाली, आई, तुम्ही तर असे नाटक करत आहात जणू काही तुम्हाला ठाऊक नाही की अजित कशाबद्दल बोलतोय. नेहाचे बोलणे ऐकून रेखाताई म्हणाल्या, सुनबाई हळू बोल, मी तुझ्याशी बोलत नाही, तुझ्या नवऱ्याशी बोलते आहे. नेहा म्हणाली, आई, माझा नवरा तुमचा मुलगा देखील आहे. यावर रेखाताई पटकन म्हणाल्या, नाही, माझा मुलगा होता, पण ज्या दिवशी मी याचे लग्न तुझ्यासोबत लावून दिले तेव्हापासून हा तुझा नवरा झाला आहे. माझा मुलगा तर त्याच दिवशी मेला ज्या दिवशी त्याच्या आयुष्यामध्ये तुझ्यासारखी मुलगी आली. अजित म्हणाला, तुझ्यासारखी मुलगी म्हणजे काय आई? तू असे का बोलतेस? तुला काय प्रॉब्लेम आहे माझ्या बायकोमुळे? अजितचे बोलणे ऐकून दुःखी स्वरात रेखाताई म्हणाल्या, अजित, तू तर असे बोलतोयस जसे काही तुला ठाऊकच नाही तुझी बायको कशी वागली ते. तुला आठवत नाही का सासरी आल्यानंतर लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी तुझ्या बायकोने काय केले होते? विसरलास का? रेखाताईंनी अजितकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. भले अजित कसा विसरेल, नेहा किंवा रेखाताई देखील विसरल्या नव्हत्या. 5 वर्षांपूर्वी जेव्हा नेहा ह्या घरात सून म्हणून आली होती, पण इतर लग्न झालेल्या मुली सासरी आल्यावर लग्नाच्या दुसऱ्या दिवशी ज्याप्रमाणे सकाळी उठून आंघोळ वगैरे करून चांगली साडी किंवा सलवार सूट घालून बाहेर येतात, त्याउलट नेहा एखाद्या लग्न न झालेल्या मुलीप्रमाणे शॉर्ट्स आणि काळ्या रंगाचा टी शर्ट घालून खोलीबाहेर आली. त्यावेळी घरात सर्व नातेवाईक पाहुणे मंडळी होते. अचानक नव्या नवरीला हाफ पॅन्ट आणि नाभीच्या वर शर्ट घातलेले पाहून त्यांचे तोंड उघडेच राहिले. संपूर्ण घर पाहुण्यांनी भरलेले होते आणि नेहा सर्वांसमोर आली आणि सोफ्यावर पायावर पाय ठेवून बसली. संपूर्ण कुटुंब आणि इतर नातेवाईक तिथेच बसून सकाळचा चहा पित होते. माधवराव सुनेला अशा अवतारात पाहून खाली मान घालून बाहेर निघून गेले. तिथे जेवढी लहान मोठी मुले होती ती देखील गुपचूप बाहेर निघून गेली. तिथे असलेल्या बायकांनी आपापल्या तोंडावर हात ठेवला आणि रेखाताई तर दंग होऊन नेहाकडे एकटक पाहू लागल्या. तिचे संपूर्ण पाय दिसत होते, अर्धवट पोट दिसत होते. नव्या सुनेला अशा अवतारात पाहून रेखाताईंना तर विश्वासच बसत नव्हता. त्यांना असे वाटत होते की जणू काही त्या स्वप्न पाहत आहेत. तेवढ्यात रेखाताईंची मुलगी आशा तिथे येऊन हळू आवाजात आपल्या आईला म्हणाली, आई, वहिनीने हे काय घातले आहे? अगं तू तिला काहीतरी बोल, सगळी पाहुणे मंडळी तुझ्याकडे पाहत आहेत. तेव्हा रेखाताई भानावर आल्या. त्या पटकन मोठ्या आवाजात नेहाला म्हणाल्या, सुनबाई, हे तू काय घातले आहेस? नेहा काही बोलणार त्याआधी अजित म्हणाला, आई, तुला दिसत नाही का कपडे आहेत ते? नवी नवरी सासरी आल्यावर हे असले कपडे घालते का? रेखाताई अजितकडे रागाने पाहून पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाल्या. यावर अजित म्हणाला, आई, नेहा लग्नाच्या आधीपासूनच असे कपडे घालते, तिला साडी नेसायला येत नाही. रेखाताई म्हणाल्या, अरे मग ठीक आहे, साडी नेसता येत नसेल तर सलवार सूट घालायचा, पण हे असे अंगप्रदर्शन करणारे कपडे, शी, लाज वाटली पाहिजे हिला.
नेहा मध्येच म्हणाली, आई, या कपड्यांमध्ये काय वाईट दिसत आहे तुम्हाला शी म्हणायला? ही फॅशन आहे. आजकालच्या मुली असेच कपडे घालतात. आणि हे पहा आई, मी तुम्हाला स्पष्ट सांगते, मी खुल्या विचारांची मुलगी आहे. आधीपासूनच एकटी हॉस्टेलमध्ये राहिली आहे. नोकरी करते आणि मला चांगला पगार मिळतो. मी कधीच स्वतःवर कोणतीही बंधनं लादली नाहीत. त्यामुळे सासरी देखील मी ह्या बंधनात राहणार नाही. तुम्हाला वाटेल की मी साडी किंवा चुडीदार घालावा, पण ते माझ्याच्याने होणार नाही. मी असेच कपडे घालेन. मला अशाच कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटते. नेहाने पहिल्यांदाच तोंड उघडले, पण ती तोंडाला येईल ते बोलत गेली. रेखाताईंना एकावर एक धक्के बसत होते. एकतर सुनेने असे कपडे घातले आणि सगळ्या नातेवाईकांसमोर येऊन उभी राहिली आणि दुसरे म्हणजे कात्रीसारखी जीभ चालवत होती. आता तिथे उपस्थित असलेली पाहुणे मंडळी आपापसात कुजबूज करू लागली. रेखाताईंचा आयुष्यात कधीच इतका अपमान झाला नव्हता. त्यांना हे सर्व इतके अपमानास्पद वाटत होते की सर्व महिला नातेवाईक कुजबूज करू लागल्या. नेहाला पाहून कोणीतरी हसत होते. वरपासून खालपर्यंत तिच्याकडे पाहत होते, जणू ती एक शोपीस आहे. पण नेहाला याने काहीही फरक पडत नव्हता. तेव्हा रेखाताई अजितला म्हणाल्या, अजित, अरे ही तर आपल्या घरात नवीन आली आहे. तिला काही ठाऊक नाही, पण तुला तर ठाऊक आहे ना तुझ्या नातेवाईकांबद्दल? अरे हे गाव आहे, शहर नाही. मान्य आहे की तिला साडी नेसायला येत नाही, पण ती सलवार सूट तर घालूच शकते ना? अरे तिने निदान अंग झाकेल असे तरी कपडे घालावेत. हे काय लाज सोडून दिल्यासारखे कपडे घातले आहेत हिने. मला सांग, ह्या घरामध्ये पाहुणे मंडळी आहेत, तुझा बाप आहे, तरुण बहीण आहे, आपल्या घरचा जावई आहे. या सर्वांसमोर सुनबाई अशी राहिली तर कसे वाटेल? मी जर माझ्या मुलीला कधी असे कपडे घालू दिले नाहीत तर मग माझ्या सुनेला असे कपडे घालून घरात फिरवू? अजिबात नाही. हे बघ, आत्ताच्या आत्ता तू हिला खोलीत घेऊन जा आणि व्यवस्थित कपडे घालून बाहेर घेऊन ये. जवळजवळ रेखाताईंनी अजितला आदेश दिला, पण त्यांचे बोलणे ऐकून नेहा पटकन उठून उभी राहिली आणि म्हणाली, अजिबात नाही आई, मी स्वतःशी तडजोड करू शकत नाही. मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की मी खुल्या विचारांची मुलगी आहे. ही लाज किंवा शरम कपड्यांमध्ये नाही तर डोळ्यात असायला हवी. जर तुम्ही माझ्यावर इतका दबाव आणलात तर मी ह्या घरात एक मिनिटही राहणार नाही. नव्या सुनेला घरात येऊन 24 तास देखील झाले नव्हते आणि तिने सर्व नातेवाईक आणि गावातील बायकांसमोर घराची इज्जत धुळीस मिळवली होती. आणि आता सासूला उलटसुलट बोलून राहिलेली कसर भरून काढत होती. एवढे कोणी कसे सहन करेल म्हणून रेखाताईंनी करावे. त्यामुळे रेखाताई रागात म्हणाल्या, ठीक आहे, मला देखील तुझ्यासारख्या सुनेची गरज नाही, जी सासरी येताच घराची इज्जत वेशीला टांगेल. जी सून एक दिवस घराची इज्जत सांभाळू शकली नाही ती आयुष्यभर काय सांभाळेल?
तुला जिथे जायचे आहे तिथे खुशाल जा. जसे राहायचे आहे तसे राहा, पण यापुढे माझ्या दारात पाय ठेवू नकोस. अजित म्हणाला, बास कर आई, खूप बोललीस. नेहा तुझी सून आहे तर माझी बायकोही आहे. तू माझ्या बायकोचा असा अपमान करू शकत नाहीस. रेखाताई म्हणाल्या, अरे वा अजित, तुझ्या बायकोला ह्या घरात येऊन 24 तासही झाले नाहीत तर ती तुझ्यासाठी इतकी आदरणीय झाली आहे की तुझ्या बापदादांनी निर्माण केलेल्या इज्जतीची तुझ्या नजरेत काहीच किंमत नाही. अजित म्हणाला, हे बघ आई, मला तुझ्याशी वाद घालायची इच्छा नाही. जर तुला तिने स्पष्ट सांगितले आहे ना की ना ती कधी खेडेगावी राहिलेली आहे आणि ना कधी ती साडी किंवा सलवार सूट घालेल. त्यामुळे यापूर्वी जसे ती कपडे घालत आली आहे तसेच कपडे यापुढे ती घालेल. मुलाचे बोलणे ऐकून रेखाताई आश्चर्यचकित झाल्या. त्यांना वाटले की त्यांचा मुलगा त्यांना समजून घेईल, पण तो तर त्याच्या बायकोच्या रंगात चांगलाच रंगला होता. त्यामुळे त्याला चूक काय किंवा बरोबर काय यातील फरक समजत नव्हता. तेवढ्यात नेहा खोलीतून लोअर टी शर्ट घालून हातात बॅग घेऊन बाहेर आली आणि अजितला म्हणाली, अजित, मी हे घर सोडून निघाले आहे. जर तुला माझ्यासोबत यायचे असेल तर ये, नाहीतर मी एकटी जाईन. अजित जोरूचा गुलाम होता. त्याने एकदासुद्धा नेहाला समजवण्याचा प्रयत्न केला नाही. तो पटकन त्याच्या खोलीत गेला आणि त्याची बॅग घेऊन बाहेर आला आणि नेहासोबत जायला निघाला. त्याने एकदा देखील आपल्या आईवडिलांकडे वळून पाहिले नाही. रेखाताईंच्या डोळ्यातून पाणी आले. त्या भरल्या डोळ्यांनी घर सोडून जाणाऱ्या आपल्या मुलाकडे पाहत राहिल्या. त्यांना असे कधी वाटले नव्हते की त्यांचा मुलगा चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देत एवढे मोठे पाऊल उचलेल. घरात लग्नाचे विधी अजून पूर्ण झाले नव्हते. मुखदर्शन बाकी होते आणि सून घर सोडून निघून गेली होती. क्षणभरात हसते खेळते कुटुंब विस्कटून गेले होते. माधवराव आणि रेखाताई 6 महिन्यांपूर्वी त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या तयारी आनंदाने करत होते. पण सून सासरी आली आणि असा गोंधळ उडाला की संपूर्ण घर उद्ध्वस्त झाले. माधवरावांना इतक्या अपमानास्पद परिस्थितीचा सामना करावा लागला की त्यांनी अंथरूण धरले. मुलाचे घर सोडून जाण्याने आणि आपल्या पतीने अंथरूण धरल्याने रेखाताई आतून तुटून गेल्या होत्या. त्यांच्या मागे पुढे कोणी नव्हते. एक मुलगी होती जी तिचा संसार सांभाळत आई वडिलांची सुद्धा देखभाल करत होती. रेखाताई आता अगदी शांत राहू लागल्या. त्या ना कधी घराबाहेर निघायच्या, ना कुठे फिरायला जायच्या आणि ना सामान आणायला जायच्या. दिवसरात्र पतीची सेवा करून त्यांनी स्वतःला घरामध्ये बंद करून घेतले होते. त्यांच्यात घराबाहेर निघण्याची हिंमत होत नव्हती. समाजाला कसे तोंड दाखवायचे याची त्यांना भीती होती. त्यामुळे रेखाताईंच्या मुलीला आपल्या सासरसोबत आईवडिलांची देखभाल करावी लागत होती. घरात जे काही किराणा सामान संपले आहे ते ती लक्षात ठेवून आणायची. आईवडिलांची औषधे सर्व काही घेऊन यायची. बिचारीने आपल्याकडून पूर्ण प्रयत्न केला की आईवडिलांना कोणत्याच गोष्टीची कमी पडू नये.
पण इकडे रेखाताईंना आता आपले आयुष्य पूर्णपणे संपले आहे असे वाटत होते. त्यामुळे त्यांनी आपले सर्व दागिने, प्रॉपर्टी सर्व काही मुलीच्या नावे केली. कारण अजितला घर सोडून जाऊन 5 वर्ष झाली होती. या 5 वर्षात अजितने एकदा देखील घराकडे वळून पाहिले नाही. त्याने कधी आई-वडिलांची चौकशी केली नाही ना त्याने कधी त्याच्या राहण्याचे ठिकाण सांगितले. एवढेच काय, त्याने त्याच्या बायकोच्या सांगण्यावरून आपला मोबाईल नंबरसुद्धा बदलून टाकला. त्यामुळे कोणालाही त्याचा फोन नंबर ठाऊक नव्हता. त्याच्याशी संपर्क साधता येत नव्हता. त्यामुळे अशा मुलासाठी अश्रू का ढाळायचे असा विचार करून रेखाताई आणि माधवराव आपले आयुष्य मुलीच्या आधारे जगत होते. अचानक 5 वर्षानंतर त्यांचा मुलगा आणि सून आपला हक्क घेण्यासाठी घरी आले. कोणास ठाऊक त्यांना ह्या गोष्टीची भनक कशी लागली की रेखाताई आणि माधवरावांनी त्यांची सर्व प्रॉपर्टी मुलीच्या नावे केली आहे. त्यामुळे फक्त वाद घालण्यासाठी ते दोघे पुन्हा आले होते. 5 वर्षानंतर देखील आजही अजितच्या स्वभावामध्ये किंचितही बदलाव झाला नव्हता. त्याचा तोरा पूर्वीसारखाच होता. माधवरावांना बेडवर पडलेले पाहून तो त्यांना ड्रामेबाज म्हणत होता आणि वडील आजाराचे नाटक करत आहेत असे बायकोला सांगत होता. त्यामुळे रेखाताई अजितला म्हणाल्या, अजित, तू जिथून आला आहेस तिथे गुपचूप निघून जा. इथे आरडाओरड करू नकोस. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. तेव्हा तो म्हणाला, आई, मी निघून जाईन आणि तसेही माझ्याकडे तेवढा वेळ नाही. मला माझा अधिकार दे, मी इथून पटकन निघून जाईन. रेखाताईंनी पहिल्यांदाच अजितकडे पाहिले. त्यांना त्याच्या डोळ्यात निर्लज्जपणा स्पष्ट दिसत होता. त्याला त्याच्या आईवडिलांबद्दल सहानुभूती नव्हती. आईला त्याच्याकडे टक लावून पाहताना अजित निर्लज्जपणे म्हणाला, आई, काय बघत आहेस माझ्याकडे? मी काही चुकीचे बोलतोय का? मला माझा अधिकार दे. मला माझा हिस्सा दे. मी इथून निघून जाईन. उठव तुझ्या नवऱ्याला. खूप नाटक केले त्यांनी आजारपणाचे. त्यांना सांग मला माझा हिस्सा द्यायला. मी माझा हिस्सा विकून इथून कायमचा निघून जाईन. त्यानंतर तुमच्याकडे परत कधीच येणार नाही. त्याचे बोलणे ऐकून रेखाताईंना खूप राग आला. आत्तापर्यंत त्यांनी स्वतःला खूप कंट्रोल केले, पण आता त्यांना काही सहन होत नव्हते. अजित जेव्हा वडिलांच्या आजारपणाला नाटक म्हणाला तेव्हा त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. कारण मागच्या 5 वर्षांपासून त्या आपल्या पतीच्या आजारपणाला पाहत होत्या. त्यांनी अजितच्या कानशिलात ठेवून दिली आणि मोठ्या आवाजात म्हणाल्या, मला स्वतःची लाज वाटते की मी तुझ्यासारख्या मुलाला जन्म दिला. तुझ्यासारखा राक्षस जो आईवडिलांच्या आजाराला निमित्त बनवत आहे, त्याला नाटक म्हणत आहे. हा तर तू दिलेल्या आघाताचा परिणाम आहे की तू घर सोडून जाताच माझा नवरा अपंग झाला. तो 5 वर्षांपासून अंथरुणावर पडून आहे. याबद्दल तुला कसे कळेल म्हणा, कारण तू तर हाफ पॅन्ट घालणाऱ्या मुलीच्या मागे फिरत होतास. जेव्हा संपूर्ण गावात आणि समाजात आमची इज्जत कलंकित झाली होती तेव्हा तुला तुझ्या आईवडिलांची आठवण आली नाही. जेव्हा तुझे वडील आपली इज्जत आणि मुलगा निघून जाताना पाहून मानसिक धक्क्याने अंथरुणावर पडून होते तेव्हा तुला तुझ्या आईवडिलांची आठवण आली नाही. पण आज प्रॉपर्टीमुळे तुला तुझ्या आईवडिलांची आठवण झाली का?
अरे तू तर आमच्यासाठी तेव्हाच मेला आहेस जेव्हा तू हे घर सोडून निघून गेला होतास. आता आम्हाला कोणी मुलगा नाही, फक्त एक मुलगी आहे जिने सासर आणि माहेर दोन्ही घरे सांभाळली आहेत. त्यामुळे आम्ही सर्व काही तिच्या नावे केले आहे. आणि आता पाहतेच कोणाच्या बापात हिंमत आहे जो माझ्या मुलीला काय पण ह्या घराला हात लावू शकेल. तुझ्यात दम असेल तर घेऊन दाखव हे सर्व. पण आता तरी सध्या मी तुम्हा दोघांना इथे एक सेकंदही सहन करू शकत नाही. तुम्ही दोघेही माझ्या डोळ्यासमोरून निघून जा आणि आयुष्यात पुन्हा कधीही तुमचे तोंड दाखवू नका. अजित पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाला, आई, मला माझा प्रॉपर्टीमधील हक्क पाहिजे म्हणजे पाहिजे. रेखाताईंनी अजितच्या निर्लज्ज बोलण्याकडे एक कटाक्ष टाकला. त्याच्या डोळ्यातून संताप आणि दुःखाचा संगम स्पष्ट दिसत होता. अजितच्या या स्वार्थी वृत्तीने त्या आतून पोखरून निघाल्या होत्या. पण त्यांनी स्वतःला सावरले आणि ठाम स्वरात म्हणाल्या, अजित, हक्काचा प्रश्न फक्त नात्यांमध्ये प्रेम असेल तरच उभा राहतो. ज्या दिवशी तू या घरातून निघून गेलास त्या दिवशी तुझा इथल्या कोणत्याच गोष्टींवर अधिकार राहिला नाही. तुझ्यासाठी या घराने काहीच अर्थ ठेवत नाही आणि आमच्यासाठीही तू केवळ एक अनोळखी व्यक्ती आहेस. नेहाने अजितला मागे खेचले आणि म्हणाली, बघ ना अजित, मी तुला आधीच सांगत होते, तुझ्या आईवडिलांना फक्त त्यांच्या मुलीचाच विचार आहे. तुला काहीच देणार नाहीत ते. अजितचा राग अजून वाढला. तो पुढे सरसावत म्हणाला, आई, मी काही भीक मागत नाही. हा माझा हक्क आहे. हे घर, ही संपत्ती बाबा माझ्यासाठी देखील आहे. मी काही अनोळखी नाही. रेखाताई थोड्या पुढे आल्या आणि थंडपणे म्हणाल्या, अनोळखीच आहेस. कारण जो मुलगा 5 वर्ष आईवडिलांची चौकशी करत नाही, ज्याला त्याच्या बाबांच्या आजारपणाची कीवही येत नाही, तो कोणत्याही हक्काचा दावा करू शकत नाही. आणि राहिला प्रश्न संपत्तीचा, तर तुला आम्ही आधीच सांगितले आहे, आम्ही सर्व काही आमच्या मुलीच्या नावावर करून टाकले आहे. तुला इथे काहीच नाही मिळणार. माधवराव हळूहळू उठण्याचा प्रयत्न करत होते. ते अजितकडे एकटक पाहत म्हणाले, अजित, जेव्हा तू घर सोडून गेला होतास तेव्हा तुझी आई खूप रडली होती. पण हळूहळू आम्ही समजून घेतले की जो मुलगा आपल्या बायकोच्या सांगण्यावरून आईवडिलांना विसरू शकतो तो पुन्हा एकदा त्याच गोष्टीसाठी आम्हाला विकायला काढू शकतो. म्हणूनच आम्ही आधीच निर्णय घेतला, तुला इथे काहीही मिळणार नाही. हे ऐकून अजितच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. तो नेहाकडे पाहत तिला काहीतरी सांगू लागला, पण नेहा मात्र अजूनही आक्रमक होती. ती पुढे होत म्हणाली, बाबा, शेवटचा निर्णय हे न्यायालय ठरवेल. आम्ही कोर्टात केस करू. रेखाताईंनी हसत नेहाकडे पाहिले आणि म्हणाल्या, कोर्टात जरी गेलात तरी देखील तुम्हाला काहीही मिळणार नाही. आणि तुला सांगू का नेहा, आम्ही हे असे काहीही करणार नव्हतो, पण तुझ्या आणि अजितच्या मनोवृत्तीने आम्हाला हा निर्णय घ्यायला भाग पाडले. हे ऐकून अजित आणि नेहाचे चेहरे काळवंडले. त्यांना आता ह्या घरात काहीच मिळणार नव्हते. अजितने अजून काही बोलायचा प्रयत्न केला, पण रेखाताईंनी त्याला हातानेच थांबवले आणि दाराकडे बोट दाखवले. आता जा.
जिथून आला आहेस तिथे परत जा आणि हे लक्षात ठेव, रक्ताच्या नात्यांनी हक्क मिळत नाही, त्यासाठी विश्वास आणि प्रेम लागते. ते तू कधीच गमावले आहेस. अजितच्या डोळ्यात अचानक अपराधी भाव उमटला. त्याने काहीतरी बोलायचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी माधवरावांनी थंड आवाजात फक्त एवढेच म्हटले, खूप उशीर झालाय अजित, खूप उशीर. अजित आणि नेहा निशब्द झाले. काही क्षणातच त्यांनी मागे वळून दरवाजा उघडला आणि घराच्या बाहेर पडले. रेखाताईंनी जड मनाने दरवाजा लावून घेतला आणि आपल्या पतीकडे पाहिले. माधवरावांनी हलक्या हाताने त्यांच्या हातावर हात ठेवला आणि दोघेही शांत बसले. घरात पुन्हा एकदा शांतता पसरली, पण यावेळी ती शांतता दुःखाची नव्हे, तर एका निर्णायक विजयाची होती. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली comment मध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.